जिने उघडले दार, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्गाने येथे उपस्थित माझे सर्व शिक्षक व प्रिय मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वरा कैलास सहारे. मी वर्ग सातामधील विद्यार्थिनी. मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तीने ऐकावे ही माझी विनंती. आज तीन जानेवारी सावित्रीबाई फु क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी मा सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्या त्यांचे विवाह थोर समाज सुधारक महात्मा फुले यांच्याशी झालं. सन अठराशे अठ्ठेचाळीस रोजी सावित्रीबाई व ज्योतिबांनी पुण्यातील बुधवार पेठेत मुलींसाठी पहिली शाळा काढली. सावित सावित्रीबाईंना त्या सावित्रीबाईंना समाजातील वाईट वाईट प्रथांना विरोध केला, तसेच अनाथ गरीब व अनाथ गरीब व विधवानाला आधार दिला. त्या दुर्दैवाने त्यांचा त्यांचे मृत्यू दहा जानेवारी दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी सत्त्याण्णव रोजी झाला. सावित्रीबाई समाजापुढे एक आदर्श आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.